नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. दहा महिन्याच्या कार्यकाळात Dhule महापालिकेला लुटण्याचे भ्रष्टाचाराचे षडयंत्र हाणून पाडले. पत्रपरिषदेत महापौर प्रतिभा चौधरींची माहिती. बाळापूरचे नाव लवकरच रेल्वेच्या नकाशावर झळकणार, खासदार डॉक्टर सुभाष भामरे. एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या दारू तस्करीवर पाचोरा उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई. प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांच्या पाल्यांना उच्च शिक्षणात शिष्यवृत्तीचा लाभ मिळावा, शिक्षक आमदार किशोर दराडेंना निवेदन. Dhule जिल्हा परिषदेतील वरिष्ठ सहाय्यक राजेंद्र देव यांचा सेवापूर्तीनिमित्त सत्कार. अल्पसंख्याक समुदायातील वाढती लोकसंख्या लक्षात घेत नवीन स्वस्त धान्य दुकानाची उपलब्धता करावी, जिल्हा प्रशासनास निवेदन. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसह कर्जमाफीचा लाभ मिळावा, सोनगीर येथील शांताराम पाटील यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. स्वाभिमान मराठी पत्रकार संघ Dhule नूतन दिनदर्शिकेचे प्रकाशन. ॲडव्होकेट शंकर पाटील यांची लोकसभा निवडणुकीकडे वाटचाल. Dhule लक्झरी वाहक चालक ग्रुपच्या वतीने मृत चालकाच्या कुटुंबियात चाळीस हजारांची आर्थिक मदत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule महानगरपालिकेतील भारतीय जनता पार्टीच्या सत्तेचा कार्यकाळ संपताना आज महापौर सौ प्रतिभाताई चौधरी यांनी त्यांच्या दालनात पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी स्थायी समितीचे माजी सभापती सुनील बैसाणे, भाजपा सभागृह नेत्या भारती माळी उपस्थित होत्या. पत्रकार परिषदेत सौ प्रतिभाताई चौधरी म्हणाल्या की दिनांक आठ फेब्रुवारी रोजी मला महापौरपद स्वीकारण्याची संधी पक्षाने दिली. पदभार स्वीकारल्यानंतर मनपाच्या विविध विभागांचा आढावा घेतला. मुख्यतः आरोग्य विभागातील कामकाजाचा आढावा घेत असताना गेल्या पाच ते सात वर्षापासून आस्था स्वयंरोजगार संस्थेमार्फत सुरू असलेला आर्थिक गैरव्यवहार लक्षात आला. त्यामुळे तातडीने कार्यवाही करत आस्था संस्थेचा कर्मचारी कामगार पुरविण्याचा ठेका रद्द केला. हा ठेका रद्द झाल्याने मनपाचे भविष्यात मोठ्या प्रमाणात होणारे आर्थिक नुकसान मी रोखू शकते.
देवपूर भाजी मंडईकरिता असलेली जागा भूमाफियांनी गिळंकृत केली होती. ती जागा मनपाच्या नावे करण्यासाठी आणि मनपामार्फत भूसंपादन करून बेरोजगार व भाजी विक्रेत्यांसाठी जागा उपलब्ध करण्यासाठी मी प्रयत्न केले. तसेच मनपाच्या मालकीच्या अन्य जागाही ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न झालेत. महापालिकेत कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. मोठ्या प्रमाणात पदही रिक्त आहेत. भरती प्रक्रियेला स्थगिती असल्याने भरती प्रलंबित होती. याबाबत शासन स्तरावर पाठपुरावा करून मनपातील एकशे सव्वीस पदे भरतीबाबतचा प्रस्ताव मान्य करण्यात आला. त्यासोबतच मनपात कार्यरत असलेले मानधनावरील लिपिक, टंकलेखक यांना मनपाच्या कायमसेवेत सामावून घेण्यासाठी अधिसंख्य पदे निर्मिती करण्याबाबत शासन स्तरावर प्रस्ताव पाठविला. हद्दवाढ क्षेत्रासाठी नवीन विकास आराखडा तयार करून हद्दवाढ भागातील गावांना सिटी सर्वे लागू करणे हे महत्त्वपूर्ण निर्णय देखील झालेत, असे महापौर सौ प्रतिभाताई चौधरी यांनी सांगितले. यावेळी स्थायी समितीचे माजी सभापती सुनील बैसाणे, भाजपाच्या सभागृह नेत्या भारती माळी उपस्थित होत्या.
व स्थानिक नेते भारताचे तेजस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या आशीर्वादाने, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या मार्गदर्शनाने, भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री बा चंद्रशेखर बावनकुळे साहेब, Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गिरीश भाऊ महाजन, महामंत्री श्री विजय भाऊ चौधरी व Dhule शहराचे लोकप्रिय खासदार माननीय डॉक्टर सुभाषबाबा भामरे, तसेच माजी मंत्री अमरीशभाई पटेल, माजी मंत्री जयकुमार भाऊ रावल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपा महानगर अध्यक्ष गजूशेठ आंबडकर, तसेच विधानसभा प्रमुख अनुपभैया अग्रवाल, माजी महापौर चंदूबापू सोनार, माजी महापौर प्रदीप नाना करपे, तसेच सभागृहातील आमचे सर्व पदाधिकारी, सर्व सभागृहातील सर्व सन्माननीय नगरसेवक बंधू भगिनी, आयुक्त मॅडम, नगर सचिव मनोज भाऊ व सर्व प्रशासनातील अधिकारी व विभाग प्रमुख यां कर्मचारी यांचं जे मला मला जो महापौर पदाचा जो कार्यकाळ मिळालेला होता तो फार कमी अल्प कार्यकाळ मिळाला, दहा महिन्याचा कार्यकाळ मला मिळालेला आहे. आणि ह्या दहा महिन्याच्या कार्यकाळामध्ये जे जे चांगलं Dhule शहरातील जनतेसाठी करता येईल ते जे जे चांगले विषय मी मार्गी लावलेले आहेत माझ्या कार्यकाळात, त्याच्यासाठी मी आज सगळ्या आपल्या पत्रकार बंधूंना चहा पान व आपल्याशी संवाद साधण्यासाठी आपल्याला सगळ्यांना इथे बोलवलेलं होतं. या संदर्भामध्ये मी मला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे वर्षभर दहा महिन्याच्या कार्यकाळात त्या सगळ्यांची मी मनापासून खूप खूप आभार मानते. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांच्या मनापासून आभार मानते की त्यांच्या आशीर्वादामुळे मला महापौर होण्याची जी संधी मिळाली ते भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांच्या स्थानिक आणि वरिष्ठ त्यांच्यामुळे मला ही संधी मिळाली. या कार्यकाळामध्ये माझ्याकडून चांगलं काम करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. मी जे काम करते त्या कामामध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, म्हणजे राजकारण जवळजवळ माझ्या कामामध्ये नसतं शक शक्यतोवर. अतिशय
मनमाड Dhule इंदूर रेल्वे मार्गाच्या पहिल्या टप्प्यातील Dhule नरडाणा रेल्वे मार्गाच्या भूसंपादनाचे काम पूर्ण झाले आहे. या रेल्वे मार्गाच्या निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून दोन तीन महिन्यात प्रत्यक्ष रेल्वे मार्गाचे काम सुरू होईल. यातून बाळापूर या गावात रेल्वे स्थानक होणार असून या गावाचाही भारताच्या रेल्वे नकाशावर उदय होईल, असे प्रतिपादन माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री तथा खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी केले. यावेळी महापौर प्रतिभा चौधरी, नगरसेवक प्रदीप करपे, नगरसेविका वंदना थोरात, लक्ष्मी बागुल, भाजपचे ज्येष्ठ नेते हिरामण गवळी, माजी उपमहापौर तथा नगरसेविका कल्याणी अंपळकर, भाजप महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा वर्षा भोसले, नवी मुंबईच्या जिल्हा उपाध्यक्षा मनीषा वाघ, उत्तर महाराष्ट्र प्रमुख जयश्री अहिरराव, जिल्हा अध्यक्षा वैशाली शिरसाट, जिल्हा अध्यक्षा तथा जिल्हा परिषदेच्या सदस्या धरती देवरे, डॉक्टर माधुरी बोरसे, दिनेश बागुल, भाजप युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष आकाश परदेशी, पप्पू ढापसे, अमित बडगुजर, विनायक मराठे, दिलीप पाटील, राजेंद्र नंदवालकर, किशोर बडगुजर, विजय बडगुजर, अशोक नंदवालकर यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
या प्रभागातील आमचे लोकप्रिय नगरसेवक आणि माजी महापौर आदरणीय नानासाहेब, वरिष्ठ नेते आदरणीय हिरामन आप्पा गवळी, प्रथम म्हणजे महापौर ताई आत्ताच गेल्यात, आदरणीय माधुरीताई बापना, बाकी तिघ नगरसेवक या गावातले भूमिपुत्र आमचे मित्र आदरणीय संजय पाटील, त्याचप्रमाणे दिनेश बागुल आणि छोटू थोरात, या चौघांच्या मदतीने, चौघांच्या पुढाकाराने आज विविध कार्यक्रमाचं लोकार्पण होत. त्याचप्रमाणे प्रदेशाचे उपाध्यक्ष जयश्रीताई अहिरराव, आकाश परदेशी, माजी महापौर कल्याणीताई अंपळकर, महिला अध्यक्षा वैशालीताई शिरसाट, जिल्हा परिषद सदस्य आणि महिला अध्यक्षा धरतीताई देवरे, पप्पू डापसे, अमित बडगुजर, सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले बाळापुरातले ज्येष्ठ श्रेष्ठ बंधू भगिनी, ज्या दिवसापासून बाळापूरचा महापालिकेत समावेश झाला आणि आम्ही आपल्याकडे मतं मागायला आलो होतो, आमचे चारही नगरसेवक निवडून द्या आणि त्याप्रमाणे आपण निवडून दिले. आणि आपल्या या उपकारातून उतराई होण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून, आमच्या महापौरांच्या माध्यमातून, आमच्या चारही नगरसेवकांच्या माध्यमातून, खास करून आमचे नानासाहेब स्वतः महापौर, त्याच्यात बाळापूर अमरधामसाठी पन्नास लाख त्याचं भूमिपूजन होतंय. दत्त मंदिर वाल कंपाऊंडसाठी चाळीस लाख. बाळापूरचा हा रस्ता जे लोकार्पण होतोय त्याचा एक कोटी साठ लाख. सोमेश्वर महादेव मंदिर वाल कंपाऊंड भूमिपूजन, त्याच्या व्यतिरिक्त अजून दोन कोटीचे काम आलेले आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला आनंदाची बातमी देतो, मी खासदार म्हणून प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून बाळापूर ते वडजाई पाच कोटी सोळा लाखाचा रस्ता, त्याचं भूमिपूजन पुढच्या आठवड्यात आहे.
एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या दारू तस्करीवर करडी नजर ठेवत कारवाईचा बडगा उगारण्याच्या सूचना जळगाव प्रशासनातर्फे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. त्याचाच भाग म्हणून आज जळगाव जिल्ह्यातील पाचोरा राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाकडून अवैध दारूची तस्करी करणाऱ्या वाहनावर कारवाई करीत एकूण पाच लाख वीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक श्री भूकण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकतीस डिसेंबर तसेच नवीन वर्षाच्या स्वागतार्ह अवैध मद्यविक्री तसेच निर्मिती व वाहतूक करणाऱ्यांविरोधात धडक मोहीम सर्वत्र जळगाव जिल्ह्यात दारूबंदी विभागाच्या वतीने सुरू असून यामध्ये पाचोरा विभागाचे दुय्यम निरीक्षक विलास पाटील तसेच त्यांचे सहकारी पोलीस कर्मचारी गिरीश पाटील यांनी आज जामनेर बोदवड रस्त्यावर अवैधपणे ताडी मद्य वाहतूक करणारी मारुती इको गाडी क्रमांक एम एच शून्य दोन एफ ई नव्याण्णव सत्तेचाळीस या क्रमांकाची गाडी जप्त करून यामधील चारशे लिटर तयार ताडी व आरोपी नामे मोहम्मद अजित यास ताब्यात घेण्यात आले असून महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणावीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट अ ई अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून याबाबत पुढील तपास विलास पाटील करीत आहेत. प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांच्या पाल्यांना उच्च शिक्षणात शिष्यवृत्तीचा लाभ मिळावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने शिक्षक आमदार किशोर दराडे यांना निवेदन देऊन करण्यात आले. यावेळी नितीन ठाकूर अध्यक्ष Dhule महानगर प्रकाश पाटील, कार्यवाह हेमंत कुमार विस्पुते अध्यक्ष Dhule जिल्हा प्रसाद पाटील कार्यवाह Dhule जिल्हा जयेश कोर संघटन मंत्री अभिजित जोशी कोषाध्यक्ष श्रीमती रेखा थोरात उपाध्यक्षा सौ सीमा डोंगरे महिला आघाडी प्रमुख मनोज सूर्यवंशी प्रसिद्धी प्रमुख प्रशांत नेरकर अशोक गिरी बी डी सोनवणे मदनलालजी मिश्रा ज्येष्ठ मार्गदर्शक भरतसिंह भदोरिया राज्य कार्यकारिणी सदस्य सुनील मोरे नाशिक विभाग कोषाध्यक्ष आदी उपस्थित होते. सुनील गवळी सहसंपादक. Dhule जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकारी कार्यालयात वरिष्ठ सहाय्यक राजेंद्र भालचंद्र देव यांच्या सेवापूर्तीनिमित्त आज आयोजित कार्यक्रमात विभागीय आयुक्त गमे साहेब व मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांच्या हस्ते देव यांचा शॉल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
राजेंद्र भालचंद्र यांनी शिक्षण विभाग जिल्हा परिषद Dhule या ठिकाणी एकोणचाळीस वर्ष अखंड सेवा केल्याने आज दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी शिक्षण विभाग कार्यालयात वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी यांच्या वतीनेही शॉल पुष्पगुच्छ देऊन सेवापूर्ती कार्यक्रम संपन्न झाला. राजेंद्र भालचंद्र यांच्या सेवापूर्ती दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी संपत असल्याने जिल्हा परिषद कार्यालय सुरू असताना आज रोजी सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने सेवापूर्ती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कल्पेश माळी, मनीष सोनवणे, वनराज पाटील, मंगेश राजपूत, प्रवीण चौधरी, बबिता पटले, प्रमिला वाल्हे, तुषार दीक्षित, तुषार बैसाणे, प्रशांत वळवी, भानुदास पाटील, राजेंद्र देवरे व कर्मचारी राजेंद्र देव यांचे सहपरिवार उपस्थित होते. Dhule शहरातील प्रभाग क्रमांक एकोणावीस मधील अल्पसंख्याक समुदायातील वाढती लोकसंख्या लक्षात घेत नवीन स्वस्त धान्य दुकानाची उपलब्धता करून द्यावी या आशयाच्या मागणीसाठी आज अल्पसंख्याक विकास मंडळाचे संस्थापक शोएब आसी खाटीक व जिल्हा अध्यक्ष जमीर एस शेख यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी व अन्न नागरी पुरवठा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. प्रस्तुत निवेदनात म्हटले आहे की शहरातील प्रभाग क्रमांक एकोणावीस मधील Mullanagar, Millatnagar, Shabbirnagar, Sultaniya Nagar, Shadabnagar, Janta society, Borsenagar, driver society, Iqra colony, green colony यामधील रहिवासी अर्थात रेशनधारक गेल्या पंचवीस वर्षापासून स्वस्त धान्य दुकान नसल्यामुळे रेशनपासून वंचित आहेत. या प्रभागात गरीब गरजू रेशनधारकांचीही मोठ्या प्रमाणात संख्या आहे. त्यासाठी या विषयाची तात्काळ दखल घेऊन या प्रभागात नवीन स्वस्त धान्य दुकानाची उपलब्धता करून द्यावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. निवेदन देतेवेळी जमीर शेख, अझहर शेख, अनवर अन्सारी, समीर शेख, फारुख काझी, इम्रान शेख, गुड्डू काझी, जुबेर शेख आदी उपस्थित होते.
दिनांक एकोणतीस बारा तेवीस रोजी Dhule जिल्हा अधिकारी व अन्न नागरी पुरवठा विभाग, अल्पसंख्याक विकास मंडळ यांच्या माध्यमातून अल्पसंख्याक वस्तीमधील नवीन रेशन स्वस्त धान्य दुकान मिळण्याबाबत आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आहे अन्न नागरी पुरवठा विभागाला. त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलं आहे. Dhule शहरात कमीत कमी वीस पंचवीस वर्षापासून अल्पसंख्याक वस्तीत नवीन काय रेशन दुकान, नवीन सा स्वस्त धान्य दुकान उपलब्ध नाही. आणि ज्या एरियाचे आम्ही निवेदन दिलं आहे वा प्रभाग क्रमांक एकोणावीस म्हणजे हा नवीन वसाहत झालेली आहे. या वसाहतीमध्ये तीस ते चाळीस हजार लोक राहत आहे. शब्बीर नगर, मिल्लत नगर, मुल्लानगर, बोरसे कॉलनी, शादाब नगर, सरदार हॉलच्या पाठीमागचा एरिया व इकरा कॉलनी, ग्रीन कॉलनी, असे अनेक भाग आहेत जिथे लोकांना खूप मोठा त्रास त्रास सहन करावा लागतो रेशनसाठी व आजपर्यंत नवीन लोक तिथे पण राहिलेले आलेले आहेत. त्या हिशोबाने आम्हाला नवीन रेशन धान्य दुकान, स्वस्त धान्य दुकान उपलब्ध करून देणे हे अल्पसंख्याक विकास मंडळाच्या माध्यमातून मी जमीर शेख, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष, अझहर सय्यद, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, अल्पसंख्याक विकास मंडळ व सर्व आमचे तोलामोलाचे कार्यकर्ते आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नुकसान भरपाईसह महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ शेतकऱ्यांना मिळावा या मागणीसाठी आज भारतीय जनता पार्टीचे सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष शांताराम पाटील यांनी शेतकऱ्यांसमवेत जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांची भेट घेत त्यांना या संदर्भाचं निवेदन दिलं आहे. गेल्या महिनाभरापूर्वी झालेल्या बेमोसमी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. या नुकसानीचा पंचनामा झाल्यावरही शेतकऱ्यांना अद्याप नुकसान भरपाई मिळालेली नाही. तसेच Dhule तालुक्यातील सोनगीर येथील विविध विकास सोसायटी येथील सभासद सोसायटीच्या कर्जाची नियमितपणे फेड करत असल्यावरही सभासदांना कर्जमाफीचा लाभ मिळत नाही. तसेच महात्मा ज्योतिराव फुले अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेअंतर्गत सोसायटीचे एकशे एकवीस सभासद पात्र झाले आहेत. त्यापैकी त्र्याहत्तर सभासदांना प्रोत्साहनपर लाभ मिळालेला नाही. त्यामुळे प्रशासनाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसह सभासदांना महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती प्रोत्साहनपर लाभ मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली.
मी शांताराम राघो पाटील, भारतीय जनता पार्टी सहकार आघाडी Dhule जिल्हा अध्यक्ष. शासना आमच्या Dhule जिल्ह्याच्या वतीने आदरणीय विभागीय आयुक्त श्री राधाकृष्ण गमे साहेब यांना निवेदन सादर केले की महाराष्ट्रामध्ये जे नुकसान भरपाई शा मिळ शेतकऱ्यांना मिळणार होती साडेआठ हजार रुपये, ते काही शेतकऱ्यांना मिळाले, काही शेतकऱ्यांना मिळाले नाही. तसेच शासनाने महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ म्हणून ज्या शेतकऱ्यांनी रेग्युलर कर्ज पीक कर्ज फेड केलेले आहे त्यांना पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदान शासन देणार होतं, पण ते काही शेतकऱ्यांना मिळालं, काही शेतकऱ्यांना मिळालं नाही. ज्यांनी रेग्युलर कर्ज भरलेलं आहे त्या शेतकऱ्यांना सर्वांना Dhule जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना पन्नास पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर लाभ शासनाने द्यावे आणि जे नुकसान भरपाई साडेआठ हजार रुपये मिळणार होती तर ते जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना मिळाली, काही शेतकऱ्यांना मिळाली नाही. तर ते मागील अठरा एकोणावीसमध्ये जी अतिवृष्टी नुकसान भरपाई झाली होती त्याचे पन्नास हजार रुपये शासनाने तात्काळ शेतकऱ्यांना अदा करावे याच्यासाठीचं निवेदन आम्ही माननीय आयुक्त साहेबांना दिले.
स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष रामकृष्ण नेरकर यांनी तयार केलेल्या नूतन दिनदर्शिकेचे प्रकाशन आज राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनिर्वाचित महाराष्ट्र सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या हस्ते करण्यात आले. हा कार्यक्रम किरण बागुल यांच्या कार्यालयात पार पडला. याप्रसंगी आझाद समाज पार्टी धुळेचे आनंद लोंढे, स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचे संस्थापक रामकृष्ण नेरकर, किरण बागुल, प्राध्यापक रुपेश पाटील, बंडू नाना गांगुर्डे, विनायक अहिरे, विनोद रोकडे, माजिद पठाण, मजहर शेख, आबा अमृत सागर, देवेंद्र पाटील, चंद्रगुप्त खैरनार, दिनेश निकम, राहुल वाघ, देवेंद्र पाटील, दिलीप जाधव आदी पत्रकार बांधव उपस्थित होते.
पत्रकार संघाची इसवी सन दोन हजार अकराला स्थापना झाली. तेव्हापासून आजपर्यंत पत्रकार पत्रकारिता क्षेत्रात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा कार्यविस्तार आहे. कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, त्याचप्रमाणे मुंबई विभागाची कार्यकारिणी मागच्या वर्षी संपूर्ण जाहीर केलेली असून दरवर्षाप्रमाणे यावर्षी इसवी सन दोन हजार चोवीसच्या कॅलेंडरचं उद्घाटन राष्ट्रवादी प काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार तसेच आझाद पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंदजी लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पाडण्यात आले. यावेळेस सर्वच आमचे संस्थापक अध्यक्ष रामकृष्ण अण्णा नेरकर, कोकण प्रदेश अध्यक्ष रुपेश पाटील, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष बंडू नाना जावळे, जिल्हा बंडू नाना गांगुर्डे, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष विनोद रोकडे आणि सर्व सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी हजर होते.
Dhule येथील ॲडव्होकेट आणि ज्यांची राष्ट्रपती फेम म्हणून ख्याती आहे असे प्राध्यापक ॲडव्होकेट अशोक शंकर पाटील यांनी वयाची सत्तरावी गाठली असूनही त्यांनी सामाजिक कार्याची आस आजही अंगाशी बाळगली आहे. मोटरसायकलीसह सायकल किंवा पायी फिरून त्यांनी सर्वसामान्य नागरिकांची आर्तहाक शासनापर्यंत पोहोचवली आहे. तसेच त्यांनी सध्या मराठा आरक्षणाचा लढा उभारला आहे. त्यांनी तर समाजातील प्रत्येक घटकाला स्वावलंबी बनविण्याबरोबरच समाजातील बेरोजगारांना रोजगार, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव आदी विकास कामांसाठी ते लवकरच Dhule लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत, अशी माहिती स्वतः ॲडव्होकेट अशोक पाटील यांनी प्रसार माध्यमांना दिली.
मी ॲडव्होकेट अशोक शंकर पाटील भारतातील प्रत्येक इलेक्शन लढवतो म्हणून राष्ट्रपती फेम आहे. राष्ट्रपतीपदासाठी मी चार वेळा इलेक्शन लढलो आहे आणि आता आगामी लोकसभा निवडणूक धुळ्यातून लढवतो आहे. त्यासाठी शिंदखेडा, धुळं, मालेगाव, सटाणा इथे प्रचार सुरू आहे आणि मी रा एका राष्ट्रीय पक्षातर्फे उभा आहे, म्हणून मी खासदार होणारच. म्हणून मित्रांनो, मला मत द्या ही विनंती.
जुने Dhule परिसरात वास्तव्यास असणारे चालक भगवान नथू पवार यांचे अल्पशा आजाराने निधन झाल्याने त्यांच्या कुटुंबियावर आर्थिक संकट कोसळले आहे. त्यांच्या कुटुंबियावरील आर्थिक संकट दूर व्हावे यासाठी आज Dhule लक्झरी वाहक चालक ग्रुपच्या वतीने कुटुंबियास चाळीस हजार रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली.
जुने Dhule परिसरात वास्तव्यास असणारे भगवान पवार हे गेल्या अनेक वर्षांपासून चालक म्हणून काम करीत होते व यातून मिळणाऱ्या पैशांमधून ते कुटुंबाचा गाडा चालवत होते. मात्र घराच्या चार भिंतींमध्ये चालणाऱ्या त्यांचा हा संसार नियतीला मान्य नसल्याने त्यांचे अल्पशः आजाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या या निधनामुळे त्यांची पत्नी, एक मुलगा, चार मुली यांच्यावर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. हे आर्थिक संकट कोसळले आहे ते दूर व्हावे यासाठी आज Dhule लक्झरी वाहक चालक ग्रुपच्या सर्व सदस्यांनी कैलासवासी पवार यांच्या घरी भेट देत कुटुंबियांना चाळीस हजारांची आर्थिक मदत करून माणुसकीचं दर्शन घडवलंय. यावेळी ग्रुपचे सुरेश पाटील, बंडूभाऊ कासार, राजेंद्र शहा, पिंटू पटले, योगेश पाटील आदी उपस्थित होते.
पाटील, भगवान नथू पवार हे आमच्या अत्यंत जवळचे मित्र, लक्झरी ड्रायव्हरमध्ये नंबर एकचे ड्रायव्हर होते ते. पण त्याचं अचानक हृदय आपलं हार्ट अटॅकचं निधन झालं. त्याच्यामुळे त्यांच्या घरातलं जे दुःख आहे त्या दुःखासाठी आम्ही त्या दुःखात आम्ही सामील होऊन आमच्या परीने आमच्याकडनं जे काही निधी जमा झाले चाळीस हजार रुपये ते आम्ही त्यांच्या हाती सुपुर्द करतो. सर्व ड्रायव्हर
आम्ही सगळ्यांनी दोन मिनिटं थांबा.
बावीस आमच्या सोबतच होते सर लक्झरी लाईनीमध्ये.
बावीस तेवीस वर्षापासून ते आमच्यासोबत होते आणि आमच्या ग्रुपमध्ये काम करत होते. ते साईराम ट्रॅव्हल्सला सध्या कामाला होते. ते साईराम ट्रॅव्हल्सला कामाला होते, तिथं पण ते पाच सहा वर्षापासून काम करत होते. पण अचानकच त्यांचं असं अल्प अल्पशा निधन झालं.
अचानक असं अल्पशा आजाराने त्यांचं निधन झालं. एक आम्ही आमच्या पद्धती आमच्या पद्धतीने बुवा एक सार्वजनिक वर्गणी म्हणून, एक देणगी म्हणून, एक त्यांच्या पुढील परिवारासाठी एक काहीतरी आर्थिक सहाय्य व्हावं ह्यासाठी आम्ही असा निधी गोळा करून हा आमच्या परीने आम्ही हा त्यांना निधी देतोय.
वर्गणी म्हणून म्हणजे आम्ही व्हावं देतोय सर्व ड्रायव्हर मिळून
बस एक त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
तरी सर्व.
नाही बस
ही सगळी वर्गणी जी आहे, देणगी जी आहे ती गोळा केलेली आहे.
गेले.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. दहा महिन्याच्या कार्यकाळात Dhule महापालिकेला लुटण्याचे भ्रष्टाचाराचे षडयंत्र हाणून पाडले. पत्रपरिषदेत महापौर प्रतिभा चौधरींची माहिती. बाळापूरचे नाव लवकरच रेल्वेच्या नकाशावर झळकणार, खासदार डॉक्टर सुभाष भामरे. एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या दारू तस्करीवर पाचोरा उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई. प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांच्या पाल्यांना उच्च शिक्षणात शिष्यवृत्तीचा लाभ मिळावा, शिक्षक आमदार किशोर दराडेंना निवेदन. Dhule जिल्हा परिषदेतील वरिष्ठ सहाय्यक राजेंद्र देव यांचा सेवापूर्तीनिमित्त सत्कार. अल्पसंख्याक समुदायातील वाढती लोकसंख्या लक्षात घेत नवीन स्वस्त धान्य दुकानाची उपलब्धता करावी, जिल्हा प्रशासनास निवेदन. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसह कर्जमाफीचा लाभ मिळावा, सोनगीर येथील शांताराम पाटील यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन.
स्वाभिमान मराठी पत्रकार संघ Dhule नूतन दिनदर्शिकेचे प्रकाशन. ॲडव्होकेट शंकर पाटील यांची लोकसभा निवडणुकीकडे वाटचाल. Dhule लक्झरी वाहक चालक ग्रुपच्या वतीने मृत चालकाच्या कुटुंबियात चाळीस हजारांची आर्थिक मदत. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.